विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना ताण बुक हरली शाळा शिकताना ताण बुक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना तन बुक हरली शाळा शिकताना तन बुक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली गुरु होई पांडुरंग आम्हासी कवी तुक्याचे अभंग गुरु होई पांडुरंग आम्हासी कवी तुक्याचे अभंग नाम गजरात हो दंग नाम गजरात हो दंग पोती पाण्यात कशी तरली पोती पाण्यात कशी तरली विठ्ठलनामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली गोपाळ हो वारकरी बाळ गोपाळ हो वारकरी ಡೋ ಮೇಟು ಬಹು ಪಂಡ ಡೋಳ ಮೇಟುನ ಬಗು ಪಂಡ ಗೋಪಾಳೋ ವಾರೀ ಬಾಳಗೋಪಾಳ ಹೊರ ಡೋಳ ಮೇಟುನ ಬಗು ಪಂದಿಗರಿ ಚಿ ಚಿವಾರಿ कधी घडल पंढरीची वारी एक आशा मनात उरली एक आशा मनात उरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना तान बुक हरली शाळा शिकताना तान भूक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकतांना तानंभूक हरली शाळा शिकतना तानंभूक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली टाळची पड्या हाती घ्या रे करू गजर नाचूया रे टाळची पड्या हाती घ्या रे करू गजर नाचूया रे खेळवारीचा बगती सारे खेळवारीचा भगती सारे भक्ती पुढेही शक्ती हरली भक्ती पुढेही शक्ती हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना तानभूक हरली शाळा शिकताना तानभूक हरली नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली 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 विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना तन बुक हरली शाळा शिकताना तन बुक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना तन हरली शाळा शिकताना तन हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली गुरु होई पांडुरंग आम्हा शिकवी तू क्याचे अभंग गुरु होई पांडुरंग आम्हा शिकवी तू क्याचे अभंग नाम गजरात हो दंग नाम गजरात हो दंग पोती पाण्यात कशी तरली पोती पाण्यात कशी तरली नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली गोपाळ हो वारकरी बाळ गोपाळ हो वारकरी ಡೋ ಮೇಟು ಬಗು ಪಂದರಿ ಡೋಡೆ ಮೇಟುನ ಬಗು ಪಂಡ ಗೋಪಾಳೋ ವಾರೀ ಬಾಳಗೋ ಪಳ ಹೊರ ಡೋಳ ಮೇಟು ಬಗು ಪಂದಿಗರಿ ಚಿ ವಾರಿ कधी घडल पंढरीची वारी एक आशा मनात उरली एक आशा मनात उरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना ताण बुक शाळा शिकताना तानंभूक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा तान तानंभूक हरली शाळा शिकत्ना तानंभूक हरली नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली टाळची पड्या हाती घ्या रे करू गजर नाचूया रे टाळची पड्या हाती घ्या रे करू गजर नाचूया रे खेळवारीचा भगती सारे खेळवारीचा भगती सारे भक्ती पुढेही शक्ती हरली भक्ती पुढेही शक्ती हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना ताणभूक हरली शाळा शिकताना ताणभूक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली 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 विठ्ठल नामाची शाळा भरली शाळा शिकताना ताण बुक हरली शाळा शिकताना तन बुक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची श्या भर श्या शिक तन हरली श्या शिकताना तन भुक हरली नामाची शाला भरली नामाची शाला भरली।, भरली गुरु होई पांडुरंग अमसिकवी तू क्याचे अभंग गुरु होई पांडुरंग अमसिकवी तू क्याचे अभंग नाम गजरात हो दंगा नाम गजरात हो दंगा पतिपान्यात कशी तरली पोती पाण्यात कशी तर नामाची शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली